अहमदनगर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरवून सोडणाऱ्या पाथर्डी तालुक्यातील जवखेड खालसा येथील तिहेरी हत्याकांड प्रकरणात पोलिसांनी बुधवारी मयत संजय जाधव यांचा पुतण्या प्रशांत जाधव याला अटक केली. ऐन दिवाळीच्या तोंडावर 20 ऑक्टोबरच्या मध्यरात्री जवखेडे खालसा येथे संजय जाधव, त्यांच्या पत्नी जयश्री जाधव आणि मुलगा सुनील जाधव यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यांचा खून करून अक्षरशः मृतदेहांची खांडोळी करण्यात आली होती. अहमदनगरमध्ये यापूर्वी झालेल्या सोनई तसेच खर्डा येथील दलित हत्याकांडांमुळे जवखेड हत्याकांडाचे पडसाद राज्यभर उमटले होते. एकाच वेळी एकाच कुटुंबातील तिघांची हत्या ऐन राज्यातील सत्तांतराच्या उंबरठ्यावर झाली होती. स्थानिक पोलीस निष्क्रिय ठरल्यानं तसेच पीडित कुटुंबाला गाव पातळीपासून राज्य पातळीपर्यंत भेट देणाऱ्यांची सारखी रीघ लागल्यानं पोलीस तपासात अडथळा निर्माण झाला होता. मयताचा पुतण्या प्रशांत जाधव यांना दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरुद्ध खुनाच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. नाशिकचे पोलीस उपमहानिरीक्षक प्रवीण साळुंके घटना घडल्यापासून पाथर्डीत तळ ठोकून होते. पोलीस यंत्रणेवर दिवसेंदिवस ताण वाढत होता. तरीही दरम्यानच्या काळात पोलीस निरीक्षक सुभाष अनमुलवार हा सभापती प्रकरणात लाच घेताना अटक झाला होता. पोलिसांचे अक्षरशः धिंडवले निघत होते. पोलिसांवर दिवसेंदिवस ताण वाढतच होता. पोलिसांनी न्यायालयाच्या परवानगीनं जाधव कुटुंबियांचे नातेवाईक आणि बाहेरील काही जण अशा 6 जणांची नार्को चाचणी तपासणी करून घेतली होती. त्या चाचणीचा अहवाल न्यायालयात दाखल करून पोलिसांनी संशयितांच्या घराची झडतीची परवानगी मिळवून झडती घेतली होती. धारधार करवत, कुऱ्हाड, जांब्या अशी हत्यारं झडती घेताना मिळून आली आणि त्यानंतर आरोपी प्रशांत जाधव याला अटक करण्यात आली.
सिद्ध केलंय. अगोदर संशयित आरोपी ना, आता लगेच डायरेक्ट आरोपी. हे असले कोणते नियम आहे सरकारचे? हा?
या घटनेचा पुढील तपास DYSP Sunil Patil हे करतायत. हत्याऱ्यानं ही घटना कोणत्या कारणावरून घडवून आणली ते कारण अद्याप स्पष्ट व्हायचंय. C24 ताससाठी विशेष प्रतिनिधी हरिहर गर्जे, पाथर्डी.